निवडणूक आयोगाच्या पथकाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सामान तपासले, सामानात काय सापडले जाणून घ्या. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या पथकाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सामानाची तपासणी केली आहे. निवडणूक आयोगाच्या पथकाने पंचवटी, नाशिक, महाराष्ट्र येथे ही कारवाई केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाशिक दौऱ्यावर होते. यावेळी त्यांचे हेलिकॉप्टर शहरातील निलगिरी हेलिपॅडवर दाखल होताच तेथे उपस्थित असलेल्या पोलिसांनी आपोआप मुख्यमंत्र्यांच्या दोन्ही बॅग तपासण्यास सुरुवात केली. मुख्यमंत्र्यांच्या बॅगेत कपडे, औषधे आणि जीवनावश्यक वस्तूंशिवाय दुसरे काहीही सापडले नाही. संजय राऊत यांनी शिंदे यांच्यावर आरोप केले होते. शिवसेना यू बी टी नेते संजय राऊत यांनी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर व्हिडिओ पोस्ट केला आहे. व्हिडिओमध्ये शिंदे हेलिकॉप्टरमधून खाली उतरताना दिसत आहेत. त्याच्यासोबत चालणारे काही लोक मोठ्या बॅगा घेऊन जात होते. ज्याबाबत राऊत यांनी लिहिले की, मुख्यमंत्री जनतेचा पाठिंबा असल्याचा दावा करत असतील तर मतदारांना आपल्या पक्षात घेण्यासाठी पैसे देऊन काय करत आहेत? शिवसेनेचे शिंदे गट आमदार संजय शिरसाट यांनी संजय राऊत यांनी केलेले आरोप फेटाळून लावले. याशिवाय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांचे निवासस्थान असलेल्या मातोश्रीवर किती पैशांनी भरलेल्या पिशव्या पोहोचवल्या याचा खुलासा करावा, असे सांगण्यात आले. शिवसेनेचे उमेदवार हेमंत तुकाराम गोडसे यांच्या समर्थनार्थ मुख्यमंत्री शिंदे यांनी नाशिकमध्ये रोड शो केला. या जागेवर गोडसे यांची लढत उद्धव गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्याशी आहे. नाशिकमध्ये मे वीस रोजी निवडणूक होणार आहे. शिंदे यांचा रोड शो अशोक स्तंभापासून गंगापूर रोड, जहाज सर्कल, एबीबी सर्कल मार्गे सुरू होऊन ठक्कर डोम येथे संपला. शिंदे म्हणाले, आमचे उमेदवार हेमंत गोडसे गेल्या वेळेपेक्षा जास्त मतांनी विजयी होतील. हेमंत गोडसे हे चोवीस तास, आठवड्याचे सातही दिवस काम करतात. त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे. मतदान मे वीस रोजी आहे. शांतिगिरी महाराज, आध्यात्मिक नेते हेमंत गोडसे यांना आशीर्वाद आणि मदत होईल. यापूर्वी शांतिगिरी महाराज यांनी निवडणुकीच्या राजकारणात उतरण्याचे संकेत दिले होते. ते म्हणाले होते की त्यांचे जय बाबाजी मंदिर आणि ट्रस्टचे सुमारे एक पूर्णांक ऐंशी शतांश लाख कुटुंबांमध्ये अनुयायी आहेत, जे सुमारे चार लाख मतदार आहेत. महाराष्ट्र राज्य प्रमुख कुणाल भानुशाली यांचा अहवाल.